जे आमच्या पोत्यात सापडलेला आहे त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही जेवण साप सोडू.
वरचा वरचा 3 दिवस झालं खाल्लो आम्ही. ते डब्यात भरावं म्हणून आज ताटाने काढायला गेले, ते बाहेर आले ताटात.
सोलापूर शहरातील मोदी परिसरात घडलेला प्रकार धक्कादायक आहे. राम भंडारे यांच्या घरात शासनाकडून मिळालेल्या रेशनच्या तांदळात चक्क मृत साप आढळून आला. धक्कादायक बाब म्हणजे हा तांदूळ 2 दिवस शिजवून खाल्ला गेला असून घरातील 2 व्यक्तींना उलटी जुलाबाचा त्रास होऊन ते आजारी पडले आहेत. या प्रकरणाने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांचा आरोप आहे की शासनाकडून मिळणारा तांदूळ व गहू हा निकृष्ट दर्जाचा असून त्यातूनच असे प्रकार समोर येत आहेत. प्रियदर्शन साठे यांनी ही बाब उघडकीस आणली व पुरवठा अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलावले. परिमंडळ पुरवठा अधिकाऱ्यांनी पंचनामा करून चौकशीचे आदेश दिले आहेत. मात्र प्रियदर्शन साठे यांनी इशारा दिला आहे की जर कारवाई झाली नाही तर शिवसेना पुरवठा अधिकाऱ्यांच्या कार्यालयातच जिवंत साप सोडेल. नागरिकांचा थेट सवाल, एका बाजूला पालिका घाण पाणी देऊन आमचा जीव घेत आहे आणि दुसरीकडे प्रशासन निकृष्ट तांदूळ देऊन आमच्या पोटाशी खेळत आहे, मग आम्ही जगायचं कसं?
रेशनच्या तांदळामध्ये 3 दिवसापूर्वी यांनी तांदूळ रेशन दुकानात आणलेला आहे. 3 दिवसांनी ते रेशनचं तांदूळ खाल्लेलं आहे. ते खाल्ल्यानंतर आज खाली सापाचं एक साप मेलेला अवस्थेत सापडलेला आहे आणि आतमध्ये एक खाल्ल्यामध्ये उलट्या जुलाबी काही लोकांना चालू झालेले आहेत. बरं, फक्त या गावातच नाही, या भागातल्या पूर्ण ज्यांनी रेशनचं धान्य आणलेलं आहे त्या पूर्ण तांदूळ माणसांनी तर नाही, जनावरांना खायच्या लायकीचं नाही असं धान्य रेशनच्या ह्याच्यातनं वाटप झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रशासनाचा गलथानपणा आहे आणि आम्ही सगळे ह्या गोष्टीचा कडक कारवाई व्हावी म्हणून एक महायुती सरकार शिवसेना म्हणून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना निवेदन देणार आहे, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना निवेदन देणार आहे आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी आम्ही निवेदन देऊन आंदोलन करणार आहे. जर कारवाई नाही झाली तर त्या पुरवठा अधिकारी यांनी मेलेला साप जे आमच्या पोत्यात सापडलेला आहे त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही जेवण साप सोडू आणि ह्या गोरगरिबांकडे जर प्रशासन असं दुर्लक्षपणा करत असेल तर शिवसेना शांत बसणार नाही. त्यांना ऑफिसमध्ये जाऊन प्रश्न विचारू आम्ही आणि यांच्यावर कारवाईसाठी पाठपुरावा करू.
आम्ही 2 परिवार खात होते तांदूळ. मंगळवारी आणले ना, आज बघितलं आम्ही. ते वरचा वरचा 3 दिवस झालं खाल्लो आम्ही. ते डब्यात भरावं म्हणून आज ताटाने काढायला गेले, ते बाहेर आले ताटात.
काय निघालं
खात होते
साप.
आज काय काय त्रास होत आहे?
उलटी जुलाब झाले तर.
किती जणांना?
दोघ जणला.
आमचं मोदी एरिया झोपडपट्टी आहे, पूर्ण एरिया कामगार वर्ग आहे. या एरियामध्ये बिगारी काम करतात आमचे घरचे मालक आणि आम्ही सकाळी धुणं भांड्याला जातो, सकाळी जाऊन रात्री येतो. असलं धान्य फुकटचं देतात आणि लेकरं शिजवून खाताव. आता आजारी पडलेत एरियामध्ये, असं कोणाला काय झालं तर याचा जबाबदारी कोण आहे? रेशन दुकानवाल्याला आम्ही बोलायला गेलं तर त्यांनी काय म्हणतात, फुकटचं येत आहे, घ्यायचं असलं तर घ्या, नाही तर परत जात आहे धान्य. मजबुरी आहे, घ्यावं लागतं आम्हाला धान्य. याचं सर सांगा कुणाला विचारायचं आम्ही? त्यापेक्षा रोज थोडं थोडं मारण्यापेक्षा एकदमच मारून टाका ना. थोडे दिवस पाण्यात देता जहेर, थोड्या दिवसात धान्यामध्ये देता. हे काय प्रकार चाललाय, कुणाला विचारायचं आम्ही? आणि हे असं साप आहे म्हणून आम्हाला हे पण माहित नव्हतं. हे आता बघितल्यावर आम्ही सरांना बोलून घेतलं आम्ही. हा, ते सरांना बोलावल्यावर ते सर सगळं ते बघून हे साप आहे म्हणल्यावर आमचं तळपाय काय म्हणतात तसं भीती झालाय आम्हाला. काय सांगायचं, कुणाला सांगायचं सांगा.
घाण असतंय. विचारायला गेलं ना असंच आहे, धान्य तुम्ही घ्यायचं असेल तर घ्या, नाही तरी नाही. आणि ते धान्यामध्ये पांढरं पांढरं ते काय की काय की ते रोग उत्पन्न होण्यासाठी त्रास व्हायला लागला आम्हाला. आणि बाकीच्या गोष्टी सुद्धा विचारायला गेलात ना, एवढा दिवाळी सुद्धा माल हेच कमी तेच कमी, सगळ्या गोष्टी तिथं रेशन दुकानमध्ये तक्रारच असते. वेळेवर रेशन दुकान माल वाटप होत नाही आणि रेशन दुकान महिनाभर चालू असतं. महिन्यात ना कधी एक आठवडा एक आठवडाभर चालू ठेवतात, बाकीचे दिवस बंद ठेवतात. आणि याच्यामुळे आम्हाला खूप त्रास पण व्हायला लागलाय. आणि बाहेरच्या गावीत म्हणलं तर वेगवेगळे पदार्थ देतात, इथं फक्त तांदूळ गहू द्यायला एवढं हे करतात की सांगू नका. आणि आपल्याला जर 4-5 जणांचा माल यायचा असेल तर दोघांचा तिघांचा देतात आणि पाठवतात. आणि त्याच्यामध्ये काय आम्हाला कळत नाही काय नाही, तुमच्या नाव एवढं आहेत म्हणून ते काय बटन दाबतात की काय आम्हाला कळत नाही, त्याच्यात पण आम्हाला तक्रारी करून पाठवतात.
हा,
हे असं झालं तर एक पूर्ण मोदीतले विभागातले काय करायचं? काय कधी काम असतंय, कामगार म्हणलं तर कामगारचं काम म्हणलं तर कधी असतंय कधी नसतंय काय, त्याच्यावर ना आमचं एक टाइमचं भागतंय म्हणून आम्ही कसंही ते धान्य घेऊ शकतो.
मग
पण एवढं पण आज हे असं चालल्यावर माणसं वाचायचं कसं?
धनकीन
आजारीपणा आला तरी सुद्धा काय एवढं लहान आजारपणा येत नाही, मोठं मोठं येतं.
हा,
ते आम्ही दवाखान्याला पैसे घालण्यापेक्षा तेच पैसे आम्ही घरात खर्च करू ना. हे धान्य करून खाऊन दवाखान्याला पैसे घालण्यापेक्षा तेच धान्य आम्ही घरात आणून खाऊ.
मग
हे खाऊन आम्हाला उलट उत्पन्न व्हायला लागलं, दवाखान्याला पैसे, उलट्या, जुलाब, थंडी, ताप, का डबल पैसे चाललेत.
डबल पैसे द्यायला
आणि एक असं एक माणूस नाही की घरात 4-4 जण पडतात एकदमच. हे धान्यामुळे, हे सगळं ह्याच्यामुळं, पाण्यामुळेच व्हायला लागलं आम्हाला हे त्रास. काय फक्त मतदान आलं की आम्हाला मत घाला, आम्हाला घाला, यांना घाला, त्यांना घाला, मता दिवशी पैसे वाटप करायचं, त्या दिवशी एका दिवसात त्यांचं हाऊस पुरा करायचं, संपला.
एका दिवस.
दुसऱ्या वेळेस कोण विचारतच नाही.
आणि नगरसेवक कोण झाला तर घरापाशी गेलं तर विचारायला गेलं की घरात असून सुद्धा नाही म्हणतात. हे असलं तक्रार आहे इथं. काय शिक्षण शिकलेल्या पोरींचा सुद्धा काही व्यवस्था नाहीये. काय शिक्षण शिकणाऱ्यांचा व्यवस्था नाहीये, कशाचाच व्यवस्था नाहीये इथं.
तुमचं नाव काय आहे?
प्रमिला संजय जंगडेकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.